मराठी भाषा गौरव दिनाच्या पूर्वसंध्येला आज ठाणे महापालिका प्रशासनाचा मराठी भाषेविषयीचा तिरस्कार उघड झालाय. मराठी भाषेतून पदव्युत्तर पदवी घेणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा प्रोत्साहन भत्ता रद्द करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. बघूया. ठाणे पालिकेकडून मराठीचा अवमान. मराठीतून MA झालेल्या कर्मचाऱ्यांना वेतनवाढ नाही. ठाणे पालिकेच्या निर्णयानंतर मनसे आक्रमक. मराठी भाषा गौरव दिनाच्या दिवशी ठाणे महापालिकेनं मराठीचा अवमान केलाय. मराठीतून MA झालेल्या कर्मचाऱ्यांची वेतनवाढ रद्द करण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतलाय. दरम्यान यानंतर संपूर्ण Maharashtra तून संताप व्यक्त करण्यात येतोय. ठाणे महापालिका प्रशासनाचा मराठी भाषेविषयीचा तिरस्कार उघड झालाय. मराठी भाषेतून पदव्युत्तर पदवी घेणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा प्रोत्साहन भत्ता रद्द करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. 8 वर्षांपूर्वी पालिकेच्या आस्थापनेवरील अधिकारी कर्मचारी मराठीतून DMG, FM, LSGD, MA आणि तत्सम अभ्यासक्रम पूर्ण करतील त्यांना अतिरिक्त वेतनवाढ देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आता अचानक अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी एक परिपत्रक जारी केलंय. यामध्ये मराठीतून MA करणाऱ्या पालिकेच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या वेतनवाढीवर घाला घालण्यात आला. 7व्या वेतन आयोगामध्ये शिक्षणावर आधारित अतिरिक्त वेतनवाढ देय असण्याबाबत शासन निर्देश अद्याप प्राप्त झालेले नाहीयेत. DMG, FM, LSGD, MA Marathi व तत्सम अभ्यासक्रमासाठी देण्यात येणाऱ्या अतिरिक्त वेतनवाढीबाबत प्रशासनाने अंतिम निर्णय आवश्यक असल्याचं निरीक्षण मुख्य लेखा परीक्षक यांनी नोंदवलं होतं. या निरीक्षणाच्या अनुषंगाने पडताळणी करण्यात आल्यानं आता यापुढे अशा प्रकारचं शिक्षण घेणाऱ्यांना अतिरिक्त वेतनवाढ देता येणार नसल्याचं सांगितलं. ठाणे महापालिकेनं घेतलेल्या निर्णयानंतर मनसे आक्रमक झाली आहे. ठाणे महापालिकेत मनसेनं आंदोलन करत पालिका आयुक्तांना धारेवर धरत जाब विचारला.
कुठला कर्मचारी जर पुढे शिकायची इच्छा असेल तर तो MBA कसा होणार आहे? सो मी आता अतिरिक्त आयुक्तांना भेटलेलो आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की याच्या बाबतीत निर्णय घ्यावा. त्यांनी आज संध्याकाळपर्यंत याच्या बाबतीत निर्णय घेऊन हा जो काही GR निघालेला आहे तो तात्काळ रद्द करण्याचं मान्य केलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत या GRच्या बाबतीत निर्णय होईल.
मराठीतून पदवी घेतलेल्या कर्मचाऱ्यांना वेतनवाढ नाकारल्यानंतर संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर निशाणा साधलाय. ठाणे पालिकेच्या निर्णयावर शिंदेंनी बोलावं असं आव्हान राऊतांनी दिलंय.
जेथे शिवसेनेचा पहिला भगवा झेंडा बाळासाहेब ठाकरेंनी फडकवला, शिवसेना प्रमुखांनी मराठीच्या मुद्द्यावर, त्या ठाण्यामध्ये महानगरपालिकेत जर मराठी पदवीधरांना वेतनवाढ नाकारली जात असेल तर या राज्याचे जे बाळासाहेब ठाकरेंची, माननीय बाळासाहेब ठाकरेंचे विचारवाहक आम्हीच आहोत, विचारांचे वारसदार आम्हीच आहोत, असे जे दाढीवाले सांगतायत त्या दाढीवाल्यांना प्रश्न विचारला पाहिजे.
दरम्यान Zee 24 तासनं दाखवलेल्या बातमीनंतर त्याचा इम्पॅक्ट देखील पाहायला मिळाला. मराठीला प्रोत्साहन मिळावं म्हणून पगारवाढ दिली जात होती, त्यामुळे पगारवाढ बंद होणार नसल्याचं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
वेतनवाढ सुरू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. वेतनवाढ त्यांची बंद होणार नाही, कारण मराठी भाषेच्या प्रोत्साहनासाठी ते वेतनवाढ दिलेल्या होत्या, त्या शिक्षणावर आधारित नाही, त्यामुळे त्यांना वेतनवाढ जी बंद केली होती ती वेतनवाढ पुन्हा सुरू होणार.
मराठी भाषा दिनी आपल्याच घरात मराठी हाल सोसत असेल तर यापेक्षा दुर्दैवाची बाब दुसरी कोणतीही नाही. मराठीतून पदवी घेतलेल्या कर्मचाऱ्यांना जर वेतनवाढ मिळणार नसेल तर का विद्यार्थी मराठीतून शिक्षण घेतील, का मराठी भाषा टिकेल, असे असंख्य प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. शुभम कोळी, Zee 24 Taas, Thane.